पार्लमेंटमध्ये आम्ही तेच बोलतो, महाराष्ट्रात फील्डवर आम्ही तेच बोलतो. मराठा, धनगर, लिंगायत आणि मुस्लिम समाजाच्या आरक्षणाच्या बाजूनी आम्ही पूर्ण ताकदीने आहोत. आमचं सरकार आता आलं तर लगेच आम्ही ते निर्णय घेऊ. आणि आत्ता जे सरकार आहे केंद्रात आणि महाराष्ट्रात, त्या दोन्ही सरकारांनी जर मराठा, धनगर, लिंगायत आणि मुस्लिम समाजाच्या आरक्षणाची मागणी केली तर आम्ही पूर्ण ताकदीने, जरी आमचे राजकीय मतभेद असले तरी मराठा, धनगर, लिंगायत आणि मुस्लिम समाजाच्या आरक्षणाला आम्ही पूर्ण ताकदीने आम्ही सहकार्य करू आणि त्यांच्या बाजूनेही मतदान करू, सरकारच्या बाजूने.
ओबीसी समाजाचे नेते असं म्हणतायत की आता वेळ आलेली आहे अशी की सगळ्या ओबीसी समाजातल्या लोकांनी एकत्रित येऊन एक वेगळा राजकीय पक्ष स्थापन करावा आणि त्याचं नेतृत्व सुद्धा ओबीसी नेत्यांनीच करावं. कोण वाटतंय तुम्हाला असा एखादा ओबीसी नेता, असा एखादी ओबीसी चेहरा दिसतोय का तुम्हाला?
मला असं वाटतं अनेक समाजात, महाराष्ट्रात, देशात अनेक कर्तृत्ववान लोक आहेत, त्याच्यामुळे नेतृत्व करायला कुठेच कमतरता महाराष्ट्रात आणि देशात आपल्याला दिसणार नाही. पण ज्या पद्धतीने एवढी अस्वस्थता आज लोकांमध्ये दिसतेय, मग आरक्षण असेल, महागाई असेल, बेरोजगारी असेल, असे एवढे मोठे गंभीर प्रश्न आज राज्य आणि देशाच्या समोर आहेत. त्याच्यामुळे त्याचा अर्थच हा होतो की दोनशे आमदार असूनही, तीनशे खासदार असूनही आज हे पूर्णपणे या सरकारचं अपयश आहे.
झारखंडचे सोरेन हे झारखंडचे सोरेन काल दोन दिवसापासून ते म्हणजे not reachable आहेत. एका बाजूला ममता बॅनर्जींची भूमिका, दुसरीकडे नितीश कुमार यांचं जाणं आणि आता परत एकदा सोरेन यांच्या बाबतीत तर्कवितर्क चर्चा सुरू आहे. मुळात इंडिया अलायन्स तोडफोड होत जाणं हे कशा स्वरूपात पाहताय?
मला वाटतं आईस म्हणजे इन्कम टॅक्स, सीबीआय आणि ईडी जो झारखंडच्या मुख्यमंत्र्यांच्या विरोधात ज्या पद्धतीने त्यांच्या मागे सरकार लागले, नक्की आपल्याला इथे बसून मला फारशी माहिती नाही, मी मतदारसंघातून आत्ताच आले पण, आणि मी आज दुपारून दिल्लीला चालले कारण का उद्या पार्लमेंट सुरू होते. मी फारशी काही माहिती घेतली नाही, पण दिल्लीला गेल्यावर जरूर झारखंडमध्ये काय होतं ह्याची माहिती नक्कीच घेऊ. आणि दिदींबद्दल त्याच्याबद्दल आमच्या मनात तीळ मात्र शंका नाही. दिदींनी जो निर्णय घेतलाय तो त्यांच्या राज्यापुरता घेतलेला आहे, त्या इंडिया अलायन्समध्ये कायमही राहतील. आणि नितीश कुमारांची जो निर्णय घेतला तो अर्थातच त्यांचा वैयक्तिक निर्णय, काय तिथे बिहारमध्ये आहे परिस्थिती मला माहिती नाही, पण मला श्री अमित शाह यांचं एक स्टेटमेंट आठवतंय जे कदाचित तुमच्या चॅनलवर पाहिलं असेल किंवा सोशल मीडियावर फिरतंय की आज भारतीय जनता पक्षाला नैतिकता राहिलेलीच नाही, सत्तेसाठी ते काहीही करतील. त्यांचेच वरिष्ठ नेते अमित शाह असं म्हणले होते की आम्ही आयुष्यात कधीही नितीश कुमारांबरोबर आघाडी करणार नाही. हे मी म्हणलेले नाहीये, सोशल मीडिया आणि चॅनल्सवर अमित शहाचं स्टेटमेंट फिरतंय. त्याच्यामुळे मला असं वाटतं नैतिकता ही भारतीय जनता पक्षाकडे होती ती पूर्णपणे या नवीन भारतीय जनता पक्षाने घालवली आहे. आणि सत्तेसाठी मग भ्रष्टाचार असू दे किंवा नैतिकता, हे सगळे विसरून काहीही करा, आईस करा, म्हणजे income tax, C B I, E D, तोड फोड, पक्ष फोडा, घर फोडा, पण सत्तेत राहा. हेच आता भारतीय जनता पक्ष आपल्याला करताना दिसतंय.
काही दोन राज्यांची सत्ता बदलण्यामागे भाजपच्या दोन नेत्यांचा हात असल्याचं सांगितलं जातं आणि महाराष्ट्रात सत्तांतर देवेंद्र फडणवीस यांच्यामुळे झालंय, तर बिहारमध्ये सत्तांतर विनोद तावडे यांच्यामुळे झालंय. यावरती तुमची काय प्रतिक्रिया?
भारतीय जनता पक्षाचा अंतर्गत प्रश्न आहे, पण थोडंसं क्रेडिट आपण आईसला पण देऊया. आईस म्हणजे इन्कम टॅक्स, सीबीआय आणि ईडी, त्यांनाही थोडंसं क्रेडिट द्यावं लागेल आपल्याला.
सत्तावीस फेब्रुवारीला राज्यसभेच्या सहा जागांसाठी मतदान होत आहे. आपली सुद्धा एक जागा आहे, ती आता रिक्त होती आहे. काय राज्यसभेच्या या सहा जागांबद्दल काय चित्र दिसून येत आहे तुम्हाला?
मला असं वाटतं साधारणपणे महाराष्ट्राची पद्धत अशी आहे की फार वेळा आपण इलेक्शन घेत नाही, साधारण चर्चेतून मार्ग निघतो. त्याच्यामुळे बघूया आता काय होतं पुढच्या काही दिवसात.
पण आता दोन पक्ष, एक शिवसेना आणि राष्ट्रवादी, हे दोन वेगवेगळ्या गटांमध्ये विभाजित झाल्यामुळे आपल्या वाट्याला काही जागा येऊ शकते असं वाटतं?
हे अदृश्य शक्तींनी ठरवलंच आहे की महाराष्ट्राचं महत्व कमी करायचं. त्यामुळे अदृश्य शक्ती ही महाराष्ट्राची तोडफोड कर, मराठी माणसाचा अपमान कर, हीच चाललेलं आहे. कारण का महाराष्ट्राचं महत्व कमी करण्याचं पाप हे अदृश्य शक्तीकडून होत आहे आणि दुर्दैवाने जे सत्तेमध्ये आहेत त्यांना ते मान्य आहे, ते मला तरी मान्य नाही. त्याच्यामुळे महाराष्ट्राच्या अस्मितेसाठी आणि स्वाभिमानासाठी आमची लढाई त्यांच्यावर कालही होती, आजही आणि उद्याही राहील.
स्वरूप पेडणेकर आज चौकशीला गेले. रोहित पवार चौकशी नंतर करणार आहेत. काल रवींद्र वायकर होते, आज संजय राऊत पाहू देखील.